नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यातील काही भागात पावसाची उघडीप असणार आहे, तर काही भागात आज देखील मुसळधार पाऊस असणार आहे. हवामान खात्याने आजही महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहे, तर काही भागात जड स्वरूपाचा पाऊस देखील पुढील दोन ते तीन दिवस राहणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट मंगळवार. आज देखील आपल्याला संपूर्ण कोकणात अतिवृष्टी पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये आज हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहेत. या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज देखील पाहायला मिळेल. या पावसामध्ये शहरी भागात पूरपरिस्थिती देखील निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, कर्जत, करमाळा, कुर्डुवाडी, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरांमध्ये मुसळधार पाऊस आज आणि उद्या पुढील दोन दिवस पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरात अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये काही भागात पावसाचा जोर ओसरणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर या सर्वत्र परिसरात ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र यातील लातूर, धाराशिव परिसरात पावसाचा जोर कमी असणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये दुपारनंतर मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी या सर्वत्र परिसरांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या देखील असणार आहे. मात्र चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या परिसरात हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट दिले आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, इगतपुरी, जळगाव, धुळे, शिरपूर, पारोळा, भुसावळ या परिसरांमध्ये मोठा मुसळधार पाऊस असणार आहे. मात्र मालेगाव, नंदुरबार, चाळीसगाव, मनमाड, येवला, सटाणा, निफाड या संपूर्ण आसपासच्या परिसरांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यामध्ये पुढील दोन दिवस पावसाचा जोर कायम असणार आहे. त्यानंतर बावीस ऑगस्टपासून पावसाची उघडीप पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.